नमस्कार. 2-3 दिवस सूर्योदय बघायला मिळाला नाही, कारण अयोध्येमध्ये होतो आणि तिथे 6, 7, 8 डिग्री सेल्सिअस तापमान होतं, त्यामुळं तब्येत जराशी नरम गरम आणि परत येऊन परत आपल्या विषयाला सुरुवात करावी असं ठरवून मी आलो आणि महाराष्ट्रात आल्याबरोबर मला सूर्योदय झाल्याचं जाणवलं, म्हणजे महाराष्ट्रातला सूर्य उगवला याची जाणीव झाली. असा अनेकांचा महाराष्ट्रातला सूर्य आता उगवू लागला आहे. मी यासाठी म्हणतोय की महाराष्ट्रातल्या लोकांचा प्रवास आता अकेला क्या करेगा पासून त्याने करून दाखवलं असं कौतुक करण्यापर्यंत चाललेला आहे. याच प्रवासाला मी आपल्या समोर दाखवणार आहे. पहिल्यांदा ऐकूया अकेला क्या करेगा.
आता रिटायर व्हायचं महाराष्ट्राने नाही ठरवलं पवार साहेबांनी, एक Devendra Fadnavis क्या करेगा, महाराष्ट्र एक तरफ और Devendra Fadnavis एक तरफ. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात.
ऐकलत? म्हणजे Devendra Fadnavis एकटा काय करणार आहे असा प्रश्न विचारला गेला होता. मग या प्रश्नानंतर महाराष्ट्रात जे काही घडलं ते आपण बघितलंय. तो एक मोठा इतिहास आहे, साधारण 3 वर्षाचा इतिहास आहे. हे वाक्य 3 वर्षापूर्वीच आहे. त्यानंतर एकट्या देवेंद्रने विधानसभा, विधान परिषद निवडणुकीत, राज्यसभा निवडणुकीत सत्ता परिवर्तन करून दाखवणे 3 पहिल्यांदा केले. त्यानंतर चौथा चमत्कार केला, राष्ट्रवादी काँग्रेसच बाजूला काढली आणि आता पाचवा चमत्कार केला, अगदी 2/3 पेक्षा जास्त जागा घेऊन स्पष्ट बहुमत महायुतीला मिळवून दाखवलं. त्यात मागच्या 30 वर्षात सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाला मिळाल्याचा रेकॉर्ड Devendra Fadnaviसांनी तोडून टाकला. त्यासोबत नक्षलवाद्यांशी झुंजू लागला. हे सगळं घडत असतानाचा हा प्रवास बदलला आणि देवेंद्रच्या कौतुकापर्यंत आला. ज्यांनी 3 वर्षापूर्वी अकेला क्या करेगा असं म्हटलं होतं, त्याच Devendra Fadnaviसांचं तीच व्यक्ती कौतुक करताना तुम्हाला बघायची आहे. बघा,
अच्छी बात है, आपको याद होगा आर.आर. पाटिल जी ऐसे करते थे, तो मुझे बहुत अच्छा लग रहा है कि जो काम आर.आर. पाटिल जी ने जब खुद होम मिनिस्टर बने थे तब वो गढ़चिरौली बहुत जाते थे और वो अच्छा काम आज देवेंद्र जी ही आगे ले रहा है. हम सबके लिए अच्छी बात है. माओवाद हो या जो टेररिज्म हो, उसके खिलाफ हम सब ही है उस बारे में.
मिशन आपने कहा क्या?
तो ये ऐसा है कि एक चीज दिख रही है कि सरकार को इतना बड़ा मैंडेट मिला है और उसके बाद एक ही आदमी देख रहा है कि बहुत ताकत से काम कर रहा है, उसका नाम है Devendra Fadnavis, बाकी कोई दिख ही नहीं रहा है. तो सिर्फ मिशन मोड में देवेंद्र जी ही काम कर रहे हैं सरकार में, ऐसा तो दिख रहा है.
मला प्रश्न पडू लागला की असं काय घडू लागलंय? Devendra Fadnavis अकेला आहे का? Devendra Fadnavis चाणक्य आहेत का? Devendra Fadnavis जादूगार आहेत का? माझ्या दृष्टीनं तर Devendra Fadnavis जादूगार वाटू लागले.
कारण या जादूगाराची जादू अशा पद्धतीनं चालू लागली आहे की कट्टर विरोधक सुद्धा कौतुक करू लागले आहेत. सुप्रिया सुळेंनी कौतुक करणं सोपी गोष्ट नाही आहे, कोणत्याही मुद्द्यावर असो. हा, भलेही त्यांनी आर आर पाटलांचा संदर्भ घेऊन आर आर पाटील जे करत होते ते Devendra Fadnavis करतायत, ही चांगली गोष्ट आहे असं म्हणून केलं असेल. अर्थात आपल्या पक्षाच्या दिवंगत नेत्याकडे क्रेडिट देण्याचा प्रयत्न केला असेल. महाराष्ट्रात माणसं मेल्यावरच मोठी होतात, मेल्यावरच मोठी होतात, ती जिवंतपणे त्याला कोणी मोठं करत नाही. आर आर आबांचं कौतुक सुप्रिया सुळेंनी जिवंतपणी केलं होतं की नाही मला माहित नाही, पण किमान त्यांनी काम केल्याचं सुप्रिया सुळेंनी मान्य तरी केलं. कदाचित आर आर पाटलाच्या मुलांनी संतांचा संदर्भ चुकीचा दिला असेल, पण एक वाक्य विधान भवनात उच्चारलं होतं, ते म्हणजे अमृताहुनी नाम गोड तुझे देवा. ते जरा ऐका.
फडणवीस साहेबांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. फडणवीस साहेब, संत तुकारामांच्या वाणीतून एक अभंग आलेला आहे की अमृताहुनी गोड तुझे नामदेवा. आता संतांच्या वाणीतून सुद्धा आपलं नाव इतक्या गोड पद्धतीने घेतलं गेलेलं आहे.
हाच सल्ला कदाचित सुप्रिया सुळेंनी मान्य केला असावा. म्हणजे आर आर पाटलांच्या ऐवजी आर आर पाटलांच्या मुलाचा सल्ला ऐकून अमृताहुनी गोड नाम तुझे देवा म्हणत देवेंद्र फडणवीसांना अकेला क्या करेगा असा प्रश्न विचारण्याच्या ऐवजी Devendra Fadnavis काहीतरी करू शकतात असं त्यांना वाटू लागलेलं आहे. मी जादूगार यासाठी म्हणतोय की केवळ सुप्रिया सुळे जवळ थांबून जमणार नाहीये. सामनातला अग्रलेख दाखवतोय, घ्या बघून. यातल्या शब्दांना म्हणजे हा प्रवास कसा आहे माहिती आहे तुम्हाला? मी जे प्रवास म्हणालो ना, सुप्रिया सुळे अकेला देवेंद्र क्या करेगा म्हणायच्या, आणि सामनाचे मालक, पालक, चालक, संपादक सगळे काय बोलायचे? हा फडतूस गृहमंत्री बघितला. Devendra Fadnavis म्हणजे महाराष्ट्राला लागलेला कलंक आहे, Devendra Fadnavis म्हणजे टरबुजा आहे. ऐकायची ती वाक्य ऐका.
एक फडतूस गृहमंत्री आपल्याला लाभलेला आहे. अत्यंत लाचार, लालघोटे करणारा उपमुख्यमंत्री पद मिळालं म्हणून नुसती फडणवीसी करणारा एक माणूस गृहमंत्री म्हणून मिरवतोय. अरे काय तुमच्या Nagpur ला कलंक आहे. नाही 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 म्हणजे हो हो हो. म्हणजे फडतूस कलंक हे फारच सौम्य शब्द झाले, पण निर्घृण आणि असं वाटायला लागले की यांची मानसिक तपासणी करावी की काय, आपल्या राज्याला एक मनोरुग्ण गृहमंत्री लाभलाय का, अशीच कालची त्यांची प्रतिक्रिया होती.
ही सगळी वाक्य ऐकल्यावर तुम्हाला काय वाटतं? काय वाटतं?
काय काय विरोध होता. आणि अचानक पलटी मारली संजय राऊतांनी आणि फडणवीसांचं कौतुक करायला सुरुवात केली. आता हे ऐकल्यावर आम्हाला कसं वाटतं? झालाय ना महाराष्ट्राचा प्रवास विधायकतेकडे सुरू. या विधायकतेच्या प्रवासापेक्षा सुद्धा पळापळा कोण पुढे पळतो अशी शर्यत तर नाही ना लागलेली, असा प्रश्न मला पडू लागलाय. म्हणजे सगळेच जण तिकडे जायचा प्रयत्न करतायत, आपण कशाला मागे राहा. म्हणजे शरद पवारांचं ऐकून उद्धव ठाकरे भाजपला सोडून गेले आणि उद्धव ठाकरेंच्या पक्षाची अवस्था काय झाली हे आपण बघितलं. उद्धव ठाकरे पवारांचं ऐकत राहिले आणि पवारांचा पुतण्या पवारांचं न ऐकता निघून गेला. म्हणजे मुतण्याच्या आरोपापासून मुक्तता मिळावी यासाठी पुतण्याने पलायन केले आणि भाजपच्या गोटात जाऊन दाखल झाला. त्या पुतण्याचं आयुष्य, राजकीय आयुष्य इतकं सुदृढ झालंय, सशक्त होत चाललंय की काका अडकले 10च्या चौकटीत, पण पुतण्या मात्र निघून गेला 60 पर्यंत. म्हणजे काकापेक्षा अधिकच्या जागा मिळवून पुतण्या आता पुढे सरकतोय. मग जर काकाचं ऐकून नुकसान होणार असेल, म्हणजे काकाचंही झालंय आणि काकाचं ऐकणाऱ्यांचंही झालंय, त्यापेक्षा काकांचं ऐकण्यापेक्षा ती जुनी वाक्य पुन्हा म्हणता यावी, झुकल्या वाकल्या गर्विष्ठ माना, तसं म्हणून तरी किमान मान वाकवून झुकवून भाजपकडे जाण्याची तयारी उद्धव ठाकरेंनी चालवली की काय, शिवसेनेनं चालवली की काय, असा प्रश्न माझ्या मनात पडतो. आणि जेव्हा उद्धव ठाकरे प्रयत्न करतायत तर सुप्रिया सुळे देखील त्या शर्यतीतून मागे हटू नयेत. अकेला क्या करेगा असा प्रश्न त्यांनी विचारला होता. अकेलाने क्या क्या करेगा हे दाखवून दिलं आहे आणि ते दाखवून दिल्यामुळेच हे सगळी जादू चालू आहे. त्यामुळं जादूगर देवेंद्र फडणवीसांचा प्रवास हा क्या करेगा पासून क्या क्या कर दिया पर्यंत, फडतूस कलंक पासून अभिमानापर्यंत झालेला आहे, एवढं मात्र नक्की. नमस्कार.